Hello friends, good morning, Shri Swami Samarth. नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज आहे मंडे आणि आज आहे मयंकला सुट्टी. कशामुळं ते सांगू नाही शकत, पण सुट्टी आहे त्यांच्या शाळेला. तर सकाळी मयंकला सुट्टी असली की आमची सकाळ उशिराच होते. तर आता वाजले साडे दहा, पावणे अकरा. उठलो, ब्रश केली, मयंकचं पण आवरून दिलं. त्यानंतर इकडे चहा ठेवलं, इकडे दूध ठेवलं, इकडं रात्रीची चपाती होती ती गरम केलेली आहे चहासोबत खायला, मला तर लय आवडते. तर या तुम्ही पण चहा प्यायला. आणि महत्त्वाची एक गोष्ट सांगायची, हे बघा झोमॅटोची बॅग आलेली आहे आपली. हां, झोमॅटोचं काम करतोय आम्ही, काही याच्या त्याच्या भरोश्यावर नाही बसलोय. हां, भले कोणाचा तरी सपोर्ट घेऊन करत असेल पण करतोय. हां, अजून एक गोष्ट, कालच्या व्हिडिओची आहे ना, भरपूर बायांना मिरची झोंबलेली दिसते बरं का. त्याचं कारण पण सांगते तुम्हाला. कारण त्या बाया पण तशाच आहेत ना, त्याच लायकीच्या, तिच्याच लायकीच्या. आता खूप जण असे कमेंट करत होते बाबा, तर त्याच्यावरून एक सांगून देते बघा, माझ्या व्हिडिओची मिरची झोंबण्यासारखं काहीच नाही आहे, कारण त्याच्यामध्ये काहीही चुकीचं बोलली नाही. ज्या बाया फक्त व्हिडिओ बघतात ना त्या बायांना काहीच माहीत नाही, पण आम्ही प्रत्यक्षात अनुभवलोय, आम्ही समोर भेटलोय, समोर बघितलंय, त्यामुळं कोण कसं आहे आम्हाला लगेच कळतं. आणि आम्हाला सगळं माहिती तरी असं चुप राहिलो, आम्हाला काय घेणं देणं नाही, कोण बोंगळं का नाचे ना, बरोबर का नाही? तर असा हा विषय आहे. कालच्या व्हिडिओचे ज्यांना ज्यांना मिरच्या झोंबलेल्या आहेत त्या बाया त्याच लायकीच्या तिच्यासारखेच आहेत. आता जेव्हा मी कोणाला उत्तर देत नाही, मी माझं माझं चाललंय एकदम मस्त, कोणाचंही नाव न घेता एकदम छान चॅनल चाललेलं आहे माझं, सगळं सपोर्ट करताय, जीव लावताय, हे बघून आहे ना कुठून तरी अशी करपल्यासारखं वास यायला लागला राव. जळती जळती रे बापरे, अरे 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 काय बोलावं ना शपथ. ज्यावेळेस मी नवीन गाडी घेतली होती का, एक घंट्याभर रानू मंडल टकल्याला भांडली होती, कशाला गाडी घेऊन दिली, माझ्याजवळ एवढे पैसे आहेत तरी मी नाही गाडी घेतली नवीन, आणि नवीन गाडी घेऊन दिली तिला, अ म्हणजे जसं काय माझी साव सवतनच आहे जसं काय, अशी भांडली होती. म्हणजे लाज वाटायला पाहिजे थोडीशी तरी, दुसऱ्यावर कशाला जडायचं, आपल्याजवळ भरपूर वाढून ठेवलंय देवाने ताटामध्ये, पण आपल्याला सवय दुसऱ्याच्या ताटात डोकायची, त्याच्यामुळे ना ती सवय जात नाही आपली. आता ज्या बाया कमेंट करतात ना, तू होऊन तिच्या नादी लागते, होऊन तिला बोलते, हे बघा मी होऊन तिच्या नादी लागत नाही किंवा होऊन मी कोणाच्याच नादी लागत नाही आजपर्यंत तरी. ज्या किती आता कमसे कम दोन महिने आले असतील ज्या बाया माझ्यावर भुकतायत दोन महिन्यापासून, त्यांना तर मी काही बोलले नाही अजून पण.
बोलली का? जेव्हा एकदा विषय स्टॉप केला होता तेव्हाच मी परत उत्तर दिलं नाही. ताईंनी पण मला सांगून ठेवलं होतं, अजिबात कोणाला उत्तर देऊ नको. ह्या बाया ह्याच लायकीच्या आहेत, यांना फक्त दुसऱ्यांवर डॉलर छापायचे, दुसऱ्यांवर भुकायचे, दुसऱ्याचं काहीतरी उचलून चगडत बसायचं, एवढंच जमतं. स्वतःचं काही आहेच नाही ना, स्वतःचं कंटेंट चालत नाही. माझं नाव घेतल्याशिवाय यांचं भागत नाही, माझा टिंब टिंब घालल्याशिवाय यांचं पोट भरत नाही. त्याच्यामुळे आणि माझं काय आहे, माझं कोणाचंच नाव न घेता, हां भले मी किरणचं नाव घेऊ दे, माझ्या आयुष्याचं वाटोळं केलं म्हणा किंवा काय असेल ते असेल, पण किरणच्या नावावर तो माझा अधिकार आहे, त्यामुळे मी बोलते. पण या लोकांचा अधिकार नाही ना माझ्यावर. एक मिनिट थांबा, फोन आला. पण या लोकांचा अधिकार नाही माझ्यावर, तरीही भुगता. मी काय यांची शेजार पाजार आहे का, मी काय यांची नातलग आहे का, घरातली आहे का, दारातली आहे का, घरासमोरची आहे, कोण आहे मी? मी यांच्या अदात ना मधात, मी कोणीच नाही, ना मैत्रीण ना दुश्मन, तरीसुद्धा हे सारखं माझ्यावर उठलं सुटलं की भुकत असतात. आता ती एक मनोरुग्ण बाई, बिंडोक डोक्याची, ती तर मनोरुग्ण म्हणून मी सोडून दिलेली, त्याच्यामुळे विचारही करत नाही, बघतही नाही, लक्ष देत नाही, कोणी सांगितलं तरी बघत नाही आणि अजिबात तिला उत्तर देणं मला पसंत नाही. पण ही जे नकली दातवाली <laughs> ते दात नव्हते पाहिजे, मग मज्जा आली असती. तर ज्या पद्धतीने हसली ना नकली दातवाली, तर तिला एकच सांगणं आहे, मी सुधरवीन म्हणली, मी सुधरवू दे नाही तर काही करू दे बाई, तो माझा प्रॉब्लेम आहे. तिकडं कायदेशीर आपलं चालू आहे, तिकडं कोर्टामध्ये लढ, त्या पोलीस स्टेशनमध्ये सांग काय सांगायचं ते, इकडं कशाला भुगते? माझं नाव घेतल्याशिवाय आणि त्या किरणचं नाव घेतल्याशिवाय तुझं चॅनलच चालत नाही, तिथंच अटकली गावाची, त्याच्यामुळे तुला पर्याय नव्हता. बरं ठीक आहे, ते मी समजू शकते, पण एवढं पण एखाद्याला राग येण्यासारखं नाही करावं रे. पण तुझी एवढी हकीकत माहिती असून आम्ही एवढे दिवस शांत बसलो, पण आता का शांत बसायचं? तू खरं खरं सांग, तू बोलली होती का नाही? तुझी एक मैत्रीण होती, तिच्याजवळ मी काय काम करणार सोशल मीडिया बंद झाल्यावर? बाई तू करते आणि कर ना, आम्हाला काय करायचे कर, त्याच्यावर तुझं जर भागतंय तर कर, पण मग सोशल मीडियावर दुसऱ्यांच्या नावं बदनाम करून किंवा एखाद्या स्त्रीच्या चारित्र्यावर बोटं उचलून तुला काय भेटते? तू किती चारित्र्यवान आहे हे दाखवते का याच्यातून? पण तू चारित्र्यवान नाही आहे, तू किती चारित्र्यहीन आहे हे सगळ्यांना माहिती आहे. तू काय काय कांड केले हे सगळ्यांना माहिती आहे, किती ठेवले होते, किती बॉयफ्रेंड होते, काय होते, कसं कसं सगळं सगळं तुझा काला चिट्टा, ते काय म्हणतात त्याला, कोणतं प्रकरण झालं होतं त्या गच्ची प्रकरण, तेव्हा बी तुला लोकांनी चांगलं ओळखून घेतलेले, तू काय लायकीची, किती लोकांना चांगलं बोलते, सभ्यपणाचा आव आणते फक्त, पण जेवढी तू दिसते ना तशी नाही आहे. आणि लोकांच्या डोळ्यावर, जे लोक माझ्या व्हिडिओ खाली येऊन कमेंट करत होते ना, त्यांच्या डोळ्यावर आहे ना तुझ्या बाबतीमध्ये पट्टी बांधलेली आहे, त्यांना अजून हकीकत ओरिजिनल रूप तुझा माहीतच नाही, त्याच्यामुळे अशा कमेंट करत असतील. आणि त्या बाया त्या लायकीच्या असतील म्हणून झोमली त्यांना, माहिती का? कष्ट करून खाणाऱ्या बाया आहेत ना, ह्या वेगळ्या असतात. पण जे मी बोलली ना काल, त्याच्यामधून मिरची लागलेली आहे वाटतं. तुझ्यापेक्षा त्या बुधवारपेठेतल्या बाया परवडल्या, त्या चांगल्या आहेत बिचाऱ्या, त्या स्वतःच्या संसारासाठी कष्ट करून खाता येते त्यांच्या पद्धतीने, ठीक आहे.
पण एवढे पण नीचपणा वागू नये माणसानी की एखाद्या चांगल्या व्यक्तीला नाव ठेवायचं. तू किती चांगली याच्यावरून दिसते ना, मग तुझं पण सांग हकीकत जरा, किती ठेवले होते, किती काय केले, कसे कसे तुझे बॉयफ्रेंड आणि कसे कसे का नवऱ्याने सोडलं, रियालिटी सांग. नवऱ्याला बदनाम करते उगं खोटं खोटं त्याच्यावर आरोप लावून बदनाम करते की तो असा होता आणि तसा होता म्हणून. अरे दारुड्या माणसासोबत पण संसार करतात करणाऱ्या बाया, तू तर फक्त नावाला ठेवून दुसरेच कांड करते. पण नावालाही ठेवू नको ना, बिचाऱ्याला मोकळं करून दे, म्हणजे तो तरी दुसरा लग्न करेल, सुखी राहील. तुझ्यासारख्या याच्यामध्ये अडकून काय भेटणार आहे त्याला? ना त्या पोरामध्ये जीव आहे त्याचा, ना तुझ्यामध्ये जीव आहे. असता तर काहीतरी केलं असतं तुझ्यासाठी, नाही तर त्या पोराला तरी काहीतरी केलं असतं यार त्यांनी, पण तो काहीच करत नाही. याच्यावरून तू समजून जा, ठीक आहे. राहिली गोष्ट त्या माणसाला काही वाईट नाही बोलत मी, तो चांगलाच आहे. तो जो माणूस आहे ना तुझा नवरा, तो चांगलाच आहे. सेकंड, तो चांगलाच आहे बिचारा, पण तुझ्या असल्या वागण्यामुळे तो सोडून गेलेला आहे. आणि ज्या वेळेस मी तुझ्याकडे आली होती त्यावेळेस तू कोणत्या भाषेमध्ये नवऱ्याला शिव्या दिल्या त्या ते सांगू का पब्लिकला? दारामध्ये आला तर कापून फेकीन, माझं नाव हे आहे, हां सगळं माहिती आहे मला, पण मी सगळं माझ्या मनामध्ये दाबून ठेवलं आहे. आणि ताईने पण सांगितलं नको उत्तर देऊ या लोकांना, लायकी नाही यांची. तरी पण मी दरवेळेस ते कसं हायपर झाल्यासारखं होतं मला, माझ्याबद्दल कोणी काही बोललेलं मला अजिबात सहन होत नाही. हा कमेंट खाली किती भुकायचे भुका, पण व्हिडिओ बनवून फालतूपणा करायचा नाही. का माझ्या नावावर डॉलर छापायचे, का मला त्रास द्यायचा? या लोकांना उत्तर देण्यामध्ये खरं सांगू का, माझ्या यूट्यूब फॅमिलीला सांगते, या लोकांना उत्तर देण्यामध्ये जरा इंटरेस्ट नाही आहे. मी उत्तर द्यावं यांना एवढी यांची लायकी पण नाही आहे. त्यानंतर यांना उत्तर दिल्यानंतर मलाच त्रास होतो. मग मी का, माझ्याकडे ऑलरेडी एवढे टॉपिक आहेत, मी का यांना उत्तर देत बसू? तरी पण ही आहे ना अति माजुरडी बाई आहे, एवढं माजमाज करते, एवढं माजमाज करते, लय बेकार होणार आहे बघ तुझं, एवढा सत्यानाश होणार आहे ना, चढून मरशील एखाद दिवस. बोलताना मला असं हे होतं की नको वाटतं की कधी काळी आपली मैत्री होती, जाऊ दे म्हणून मी शांत राहते, नाही तर तुझी सगळी उकलपट्टी काढली असती, सगळी पोलखोल केली असती. पण कशाला असं चिखलामध्ये दगड टाकला का ते चिखल आपल्या तोंडावर उडतं, म्हणून चिखलापासून आपण सावध राहतो, दुरून जातो. आणि चिखलाला घमंड येतं, मला घाबरतं मला घाबरतं. घाबरण्याचा विषय नाही आहे बाबा, तू काय कुठली वाघीण आहे का तुला घाबरून आम्ही पळून जाऊ? मी इथंच राहणार, ये काय करू शकते नाही ये. तू का मला पोसायला येणार नाही का मी तुला पोसायला येणार नाही? त्यामुळं कोण कुठं राहते याला हे मॅटर करत नाही, कळलं का? तर बावळट बायांना एवढंच सांगणं आहे, माझ्या कालच्या व्हिडिओची ज्यांना ज्यांना मिरची लागली असेल ना त्यांनी त्या तशाच पद्धतीचे आहात तुम्ही, जसं बोलले तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये एकाला बोललंय पण सगळ्यांना मिरची झोमण्याचं कारण एकच, आणि मला माहिती होता अशा पद्धतीच्या बाया नक्की कमेंट करतील आणि तुम्ही आहेत त्या पद्धतीचे. नवरा टाकून देता, नवरा गेला की ब लगेच बॉयफ्रेंड येतो. हे असले चाळे आम्हाला जमले असते ना तर आम्ही तिकडंच राहिलो असतो. आणि मग हे असं कर. आणि हो, अजून एक गोष्ट महत्त्वाची, मला असा सल्ला पण दिला होता बरं का रानू मंडलनी की तू इथंच राहा पोरासाठी, नवऱ्यासोबत राहा, तुला काय करायचे ते बाहेर कर, तू त्याला भेट बोल काही कर, असं पण सांगितलेलं होतं मला.
म्हणजे तुम्ही याच्यावरून विचार करू शकता कोणती लेवल आहे बाईची. मला सांगू नका. आणि मी प्रत्यक्षात बघितलं आहे, भेटली आहे, सगळं काही डोळ्यांनी बघितलं आहे. त्याच्यामुळे ज्या जेवढं मला माहिती ना तेवढं कमेंट करणाऱ्यांना माहिती नाही पुढच्या व्यक्तीबद्दल. राहिली गोष्ट तिची, तर ती अशी नाही करू शकत किंवा बोलू पण नाही शकत. आम्हाला माहिती बाबा, कशाला डोकं खाता उगं. कमेंट करून त्रास देऊ नका. नसेल आवडत व्हिडिओ बघू नका. आणि हां, रानू मंडल, तुला पण शेवटचं सांगणं आहे, इथून पुढं माझ्यावर भूक फक्त तू. तसं तर व्हिडिओ बघत नाही मी, पण कोण नाही कोणी येतच, ताई तुझ्यावर अशी बोलली तशी बोलली, लाईव्ह घेतली. आमचे नावं का? जेव्हा आमचा चॅनल कोणाचे नावं न घेता चाललेलं आहे. आणि राहिली गोष्ट किरणची, तर किरणचं मी बोलणार, तो माझा अधिकार आहे, तो माझा मी बघून घेणार, कारण माझ्या लाईफमध्ये जे घडते तेच मी सांगत जाते, बोलत जाते. पण तुला तुझ्यासारख्या असल्या चतुर्थीपंथीला आहे ना मला इंटरेस्टच नाही आहे उत्तर देण्यामध्ये. पण तू कधी कधी एवढी बावडटसारखी करते, एवढी बावडटसारखी करते का मला उत्तर द्यावंच लागतं. नकली दातावाली ते दात नसते ना तुला, मग तू हसून दाखवलं असतं तर मानलं असतं तुला. <laughs> नकली दातावाली. अरे हा, अजून पापाजी की श्यामल असले क्रिकेट स्टोऱ्या नाही सांगितल्या आम्ही बरं का. श्यामल आम्ही क्रिकेट स्टोऱ्या नाही सांगितल्या किंवा सासऱ्यासोबत नाही आम्ही. आता भले ते काल्पनिक होती, पण काल्पनिक सांगणाऱ्या रिअलमध्ये बी काय करतील यांचा नियम नाही बाबा. त्याच्यामुळं ठीक आहे, समजने वाले को इशारा काफी. तर चला, कालच्या व्हिडिओची ज्यांना ज्यांना मिरची झोंबली मुबारक हो, तुम भी उशी लाईन में खडे हो, बरोबर ना. तर चला आता आवडते. आम्हाला काल पिक्चर पाहायला जायचं होतं, कर पण काही जमलं नाही जाणं. ऊन एवढी तापते ना पुण्यामध्ये, बाप रे भयंकर ऊन आहे, एकदम जबरदस्त उन्हाळा लागलेला आहे. पण तरी पण आम्ही बारा ते तीन जाण्याचा प्रयत्न करणार आहे. आता उशीर झालेला, तसंही अकरा वाजले, आता पटकन चहा पाणी करायचं, आंघोळ वगैरे करायची, निघायचं. आणि हो, अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची होती. त्या व्हिडिओखाली अशी एक कमेंट आली होती की पोराला जेवायला देत नाही, डबा देत नाही, तो कसा वाढून चालला आहे, त्याच्याकडे लक्ष दे वगैरे. तर एका आईला हे शिकवायची गरज नाही आहे की आपल्या पोराला उपाशी ठेवते का खायला देते का नाही देत. तू एक आई आहे का कसंही आहे, मला हेच कळत नाही. व्हिडिओ म्हणजे कमेंट करताना जरा विचार करायचं, सगळ्याच गोष्टी व्हिडिओमध्ये दाखवायचं. आता आम्ही किती खातो आणि किती खाऊ घालतो तेही दाखवायचं. आता काल आम्ही कुठं कात्रज तलावला गेलो होतो, काल संडे होता आणि संडेचा आम्ही कुठून कुठं जात असतो. आम्ही तिकडं खूप एन्जॉय केला, तीन चारशे रुपये खाण्यामध्येच घातले आम्ही. पण आम्ही असं दाखवलं नाही बाबा, आम्हाला तेवढं सगळ्याच गोष्टी दिखावा करणे. आता नॉनव्हेज पण खाल्लं आहे काल, पण एवढं दाखवत नाही बसलो. सगळ्याच गोष्टी दिखावा करत बसायचं, आम्ही एवढं खातो हे खातो. एखाद्याचं शरीर असतो, ठीक आहे. मी आजीच्या घरी होती ना तेव्हाही मला भरपूर खायला होतं, पण मी हाय अशीच आहे. तिकडं होती तेव्हाही खायला होतं, हाय अशीच आहे. इकडं आहे इथंही खाते पण हाय अशी आहे. एखाद्याचं कसं आहे, शरीरच सुरुवातीपासून असं असलं ना तर ते कधी असं होऊ शकत नाही. आणि ते मला नकोय बी तसं जाड, जशी आहे ना तशी परफेक्ट आहे.
ठीक आहे. एवढं पण नाही की अजिबातच अंगावर मांस नाही, नुसत्याच हड्डे दिसतं असं बी नाही ना. व्यवस्थित आहे, मी जशी आहे तशी आहे. ठीक आहे. तर राहिली गोष्ट माझ्या पोराची की मी त्याला जेवायला देते की नाही देत, तो माझा प्रश्न आहे. ते आमचा आम्ही बघून घेऊ. आमच्या घरात असेल तर खाऊ, चटणी भाकर खाऊ, नाही तर उपाशी झोपू. तुम्ही तुमचे पोरं बघा, तुमच्या घरामध्ये काय चाललंय ते बघा. जरा एखादं यूट्यूब चॅनल उघडा आणि तुमचं सांगत बसा, म्हणजे बघू तरी किती डेअरिंग आहे तुमच्यामध्ये तुमच्याबद्दल सांगायची, बरोबर ना? तर अजून एक माहितीसाठी सांगून देते, माझ्या पोराच्या शाळेमध्ये टिफिन द्यावं लागत नाही. सकाळी नऊ वाजता, दुपारी बारा वाजता, संध्याकाळी चार वाजता त्यांना जेवण नाश्ता असतो, त्यामुळे डबा द्यायची गरज पडत नाही. आणि घरून खाऊन पिऊन पाठवत नाही सर, म्हणजे सर बोलतात की घरून खाऊन पिऊन पाठवायचं नाही, तिथं गेल्यावर व्यायाम होतो त्यांचा, खाल्लं पिल्लं असेल तर उलटी होते, त्याच्यामुळे घरून खाऊन पिऊन पाठवता येत नाही. सकाळी सात साडेसात वाजता जावं लागतं. ठीक आहे. तर विचार करत जा जरा कमेंट करताना. माझा पोरगा आहे, त्याला मी कशी सांभाळते हा माझा प्रश्न आहे. आणि अजून एक गोष्ट आठवली, सगळे जे जे गोष्टी आठवते ते ते सांगते. कोणतरी मला कमेंट केली की कॉन्टॅक्टमध्ये येऊन सांगितलं की तुझ्या मुलाला तुझ्यापासून दूर करण्याचे सगळ्यांचे प्रयत्न चालू आहेत म्हणे, ते बघा त्या स्मिताच्या मुलाला कसं काही केलं. तर ज्यांच्या गुळात दम असेल ना त्यांनी हे करून दाखवावं, कारण मी माझ्या मुलाला कशी सांभाळते, किती चांगल्या पद्धतीने सांभाळते हे मी स्वतः अनुभवले. दोन दिवस झाले पोराच्या मागं लागली, तू जातो का तुझ्या पप्पाकडे जातो का, माझ्याकडे जास्त पैसे नाही ना, मी तुला नाही चांगलं शिक्षण देऊ शकत, नाही सांभाळू शकत, असं बोलून बोलून पोरगा डायरेक्ट एकच म्हणतो, ते लोक मला जीव लावत नाही, आवडत नाही, तुला मारलं मला ते आवडलं नाही, मी जाणार नाही. आणि एवढा मला त्याला जर जा म्हणलं ना असं घट्ट धरून ठेवतो. याच्यातच समजलं मी जिंकलेली आहे. ठीक आहे. तुम्ही लोकांनी कितीही एडीचोटीचा जोर लावला, कितीही प्रयत्न केले, काहीही केले तरी त्या टकल्याची लायकी नाही पोराला सांभाळायची, आणि माझं पोरगं काय मला सोडत नाही. त्यामुळं तुमच्यासारखे किडे भुकतच राहणार आहेत, भुकत बसा. ठीक आहे. तर चला या व्हिडिओमध्ये एवढंच सांगायचं होतं. कालच्या व्हिडिओची खूप जणांना मिरची लागली, त्या बाया त्याच लाईनमध्ये उभ्या आहेत. कॉंग्रॅच्युलेशन, दाखवून दिली तुमची खरी. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. आता मी घाईमध्ये, मला लवकर आवरून जायचं आहे, कारण शेवटी आपल्या मुलांच्या खुशीमध्ये आपली खुशी, बरोबर ना? तर चला मग निघूया, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा, काळजी घ्या. Bye bye.